आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
तर SAMKU EVची ही खासियत आहे की पूर्ण त्यांनी देताना सोल्युशन फर्स्ट टाइम राईट ज्याला आपण म्हणतो ॲक्विजिशन, तिथे जास्त युजर असू देत, जो की कन्झ्युमर येतो चार्ज करायला गाडी, किंवा जे इन्व्हेस्टर्स आहेत जे आपल्या प्रॉपर्टीमध्ये त्या प्रॉपर्टीला थोडंसं त्यांचं रेव्हेन्यू ग्रोथसाठी तिथे इन्व्हेस्टमेंट करतात, किंवा आम्ही ॲज अ इंटरनल डीलर्स, ह्या तिन्ही पोर्टफोलिओचं त्यांनी खूप छान काळजी घेतलेली आहे. त्यामुळे मला त्यांच्याबरोबर काम करायला खूप आवडलं. आणि कोल्हापूरकरांना एक सांगेन की हा भारतातला टू व्हीलरचा थ्री इन वन म्हणण्यापेक्षा चार वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या ज्या आहेत त्या फास्ट चार्जिंग तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल. आणि पहिलं इन्स्टॉलेशन आपण हे कसबा बावडामध्ये केलेलं आहे.
नमस्कार, मी महेश शिंगाडे. अं, माझी कंपनी आहे SAMKU EV. ही कंपनी आहे इलेक्ट्रिकल व्हेकल चार्जर मॅन्युफॅक्चरिंग करते, पुण्यामध्ये आहे आमची कंपनी. तर अं, आम्ही कोल्हापूरमध्ये बावडा येथे two wheeler D C fast charger आता लॉन्च केलेला आहे. तर हा चार्जर ओला, इथर, T V S iQube, Bajaj Bajaj Chetak, Vida, Ather, ultraviolet ह्या स्कूटर्सला आपण फास्ट चार्जिंग स्टेशन्स सपोर्ट करतो आहे. आणि हा चार्जर कोल्हापूरमध्ये पहिल्यांदाच इन्स्टॉल केलेला आहे आणि इथूनही आम्ही आता अ, आज लॉन्च केलेला आहे आणि इथून पूर्ण भारतामध्ये आता आम्ही त्याचं नेटवर्क आता वाढवणार आहे.
आपण जिथं चार्जिंग चार्जिंग पॉईंट बसवलेला आहे, पंधरा मिनिटामध्ये चाळीस किलोमीटरची रेंज आहे. तर या फास्ट चार्जिंगमुळं स्कूटरला किंवा त्या मोटरसायकलला काही अ, नकारात्मक काही होऊ शकतं का, काही इजा होऊ शकते का, असं काही आहे?
नाही, ह्या ह्या चार्जरमुळं प्रत्येक इलेक्ट्रिकल व्हेकलला सपोर्ट करतो हा आणि प्रत्येक इलेक्ट्रिकल टू व्हीलर जे आहे, ज्या व्हेकल्सला, स्कूटर्सला फास्ट चार्जिंग सपोर्ट जर असेल तर तो फास्ट चार्जिंगला सपोर्ट करतो आणि काही याच्यामध्ये इश्यू येणार नाही. दुसरी गोष्ट आहे की हा चार्जर जो आहे हा सेफ आहे आणि इलेक्ट्रिकल कोणत्याही हजार्ड्स याच्यामध्ये होणार नाही. हा सगळा पूर्ण I S C tested charger आहे, जेणेकरून तुमच्या गाडीला कोणताही प्रॉब्लेम्स वगैरे ह्या गोष्टी येणार नाही. हा चार्जर चार्जिंग झाल्यानंतर टोटली बंद होतो चार्ज झाल्यानंतर.
सध्या तुमच्या ओला गाडी किंवा इतरही तुमच्या या- त्याच्याबरोबर दुसऱ्या आणखी कुठल्या बजाज, टी व्ही एस असतील किंवा या गाड्यांच्यासाठी पण आपली काही तरतूद असणार आहे का, काही सुविधा?
हो, आता आम्ही two wheeler D C fast chargers हा स्टार्ट केलेला आहे. अ, ह्याचबरोबर आमचे फोर व्हीलरसाठी सुद्धा, सिक्स व्हीलरसाठी सुद्धा आमचे चार्जर्स आता आम्ही डेव्हलप केलेले आहेत, जेणेकरून टू व्हीलरसाठी आमचं सिक्स किलोवॅटमध्ये आहे, फोर व्हीलरसाठी थर्टी किलोवॅटपासून थ्री सिक्स्टी किलोवॅट्स पर्यंत आम्ही आता डेव्हलप केलेलं आहे.
Two wheeler D C fast चार्जरसाठी आता आमचा जो चार्जर आहे तो ऑलमोस्ट पंधरा मिनिटामध्ये almost forty to forty five किलोमीटरची रेंज देऊ शकतो त्याच्यामध्ये.
सध्या कुठं कुठं कुठल्या बाहेर देशात किंवा कुठल्या शहरामध्ये आपलं सध्या हे चार्जिंग पॉईंट आहे तिथं? पहिल्यांदाच तुम्ही कोल्हापूरमध्ये करताय, पण याच्याबरोबर आणखी कुठल्या शहरामध्ये चालू आहे आपलं?
आत्ता आम्ही पुण्यामध्ये केलेलं आहे. पुण्यामध्ये आम्ही आता रेसिडेन्शियल साठी ऑलमोस्ट नऊशे मशीन्स आम्ही आतापर्यंत इन्स्टॉल केलेले आहेत. दुसरी गोष्ट आहे की आम्ही आता नवीन एक प्रोडक्ट लॉन्च केला, जो आमचा पेटेंटेड प्रोडक्ट आहे, तो आम्ही बिल्डिंग असोसिएशनसाठी केलेला आहे, जो बिल्डिंग्समध्ये लोकांना जे काही प्रॉब्लेम्स फेस करता येतात, सोसायटीजमध्ये काही प्रॉब्लेम फेस करतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही आता ईव्हीएससी लाईन हा एक नवीन प्रोजेक्ट आम्ही लॉन्च केलेला आहे. तो पेटेंटेड प्रोडक्ट आहे, वर्ल्ड फर्स्ट पेटेंटेड प्रोडक्ट हा आमचा आहे, जेणेकरून बिल्डर्स जे आहेत त्यांना ज्या ईव्ही पार्किंग फॅसिलिटीसाठी ज्या काही ईव्ही चार्जिंग मॅनेजमेंट सिस्टम्स लागते, ह्या सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये डेव्हलप केलेल्या आहेत. आता पुण्यामध्ये आम्ही आता टोटली सात प्रोजेक्ट्स कंप्लीट केलेले आहेत बिल्डर्स असोसिएशनमध्ये आणि कमर्शियल्समध्ये आता फ्लीट स्टेशन्समध्ये सुद्धा आम्ही ऑलमोस्ट नऊशे मशीन्स इन्स्टॉल केलेले आहेत आतापर्यंत. त्याचबरोबर गव्हर्नमेंट प्रोजेक्ट्स सुद्धा आम्ही केलेले आहेत. फ्लीट स्टेशनसाठी सुद्धा आम्ही काही प्रोजेक्ट्स केलेले आहेत. तर पूर्ण भारतभर आता आम्ही हे सगळं नेटवर्क आता आमचं चालू आहे.
SAMKU E V चार्जर आता जर बसवायचं म्हटलं, घरगुती लोक असतील किंवा इतर लोकांपासून, त्यासाठी काही शासकीय मान्यता म्हणजे अनुदान वगैरे काय आहे का त्याच्यावर?
घरी चार्जिंग स्टेशन किंवा चार्जिंग पॉईंट जर तुम्हाला लावायचं असेल तर एम एस सी बी कडून गव्हर्नमेंटची काही स्कीम्स आहेत, ज्या तुम्ही इलेक्ट्रिकल मीटर्स जे आहेत, घरगुती मीटर्स असतील किंवा कमर्शियल मीटर्स आहेत, तर याची काही गरज नाही लागत आहे. गव्हर्नमेंटनी तुम्हाला सबसिडाइज्ड मीटर्स दिलेले आहेत, ज्याला आपण ग्रीन मीटर्स असं म्हणतो. <clears throat> त्या ग्रीन मीटर्समध्ये तुम्हाला जो इलेक्ट्रिकल युनिटचा जो रेट आहे तो कमी येतो, तर त्याच्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. आणि घरगुती जर तुम्हाला चार्जिंग स्टेशन्स वगैरे बसवायचे असतील तर ऑलमोस्ट फोर थाउजंड पासून स्टार्ट आपण करू शकतो, त्याच्यामध्ये फोर थाउजंड रुपीज पर्यंत
त्याचा सामान्य ग्राहकांना याचा काय जास्तीत जास्त फायदा होणार असं?
सामान्य ग्राहकांना आता असा फायदा होऊ शकतो. आता जर तुम्ही एखादी व्हेकल्स घेतली तर तुम्हाला ते चार तास, पाच तास किंवा दहा दहा तास तुम्ही चार्जिंग करता, तर ह्याची काही करण्याची गरज नाहीये. जर आपला सॅमकोचा डीसी ईव्ही चार्जर्स तुम्ही बसवला तर तर तो ऑलमोस्ट तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटामध्ये फुल चार्ज करण्याची कपॅसिटी देतो. दुसरी गोष्ट आहे की तुमचा याच्यामुळे तुमचा पूर्ण वेळ वाचून जाऊ शकतो आणि सेफ आणि इझी सगळ्या मेथड्स याच्यामध्ये आम्ही केलेल्या आहे. आमचा जो चार्जर डीसी आहे की ह्याच्यामध्ये कोणतेही ऍप्लिकेशन्स वगैरे कोणतेही सॉफ्टवेअर्स डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. इझी टू वे हा एक प्लॅटफॉर्म आम्ही केलेला आहे, जो युपीआय बेस्ड चार्जर्स आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट चार्ज युपीआय थ्रू कोणत्याही युपीआय प्लॅटफॉर्मवरती तुम्ही स्कॅन करू शकता, पे करू शकता आणि चार्ज करू शकता.
ग्राहकासाठी किंवा आणखी काही तुम्ही कोल्हापूर शहरातील नागरिक म्हणजे वाहनधारकांना काय सांगू शकाल, तुमच्या काय संदेश द्याल? एक
ऍक्च्युली ईव्हीला अडॉप्ट तुम्ही करू शकता मॅक्झिमम, कारण का ईव्हीचे काही प्रॉब्लेम्स आहेत मार्केटमध्ये. तर प्रत्येक जण ईव्ही साठी तुम्ही खराब होते, जळते किंवा ह्या इश्यूज आहेत, तर याच्याशी घाबरायची काही गरज नाही. कारण का आत्ता मागच्या दोन वर्षापूर्वी जे काही गोष्टी झाल्या तर त्याच्यापेक्षा काही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी झालेल्या आहेत ईव्हीज मध्ये, तर तुम्ही ईव्ही वगैरे घेऊ शकता. नेक्स्ट याच्यामध्ये जर आता आम्ही ईव्ही मॅन्युफॅक्चरिंग करतो, चार्जर्स मॅन्युफॅक्चरिंग करतो, त्याचबरोबर आता आम्ही नेक्स्ट दिवाळीपासून आम्ही सर्व्हिस स्टेशन्स पण लॉन्च करतोय, जे आमचे इलेक्ट्रिकल व्हेकलसाठी स्पेशली ईव्ही सर्व्हिस सेंटर्स असतील. तर त्याचे आमचे अ, दोन पायलट प्रोजेक्ट्स आता आमचे सक्सेसफुली रन झालेले आहेत. सावंतवाडी आणि पाचवडमध्ये आमचं एक दोन हे सर्व्हिस सेंटर्स लॉन्च झालेले आहेत. त्या सर्व्हिस सेंटर्समध्ये तुम्ही all electrical vehicles, two wheeler, three wheeler, four wheeler, तिथं तुम्ही चार्जही करू शकता, सर्व्हिसिंगही करू शकता आणि प्लस ईव्ही साठी लागणाऱ्या ज्या काही स्पेअर पार्ट्स असतील किंवा काही गोष्टी असतील, बॅटरीज वगैरे, तर ह्याही सगळ्या त्या ठिकाणी आप- आपण उपलब्ध करून अ, दिलेल्या आहे. नेक्स्ट म्हणजे आम्ही कोल्हापूरमध्ये सुद्धा ऑलमोस्ट पाच सर्व्हिस सेंटर्स लॉन्च करण्याच्या तयारीत आहे. तर त्या सर्व्हिस सेंटर्समध्ये all electrical vehicle service, repairing, मेंटेनन्सचं काम होईल. त्याचबरोबर battery repairing, controller, charger repairing ह्या सुद्धा सु- सगळ्या सुविधा आपल्या सर्व्हिस सेंटर्समध्ये येणार आहे.
बऱ्यापैकी आता इलेक्ट्रॉनिक वाहन घ्यायचं किंवा बॅटरीवरचं वाहन घ्यायचं म्हणजे नागरिकांच्यात खरंच भीती आहे, कारण बरेचदा आपण बघतो की काय काय वेळेस गाड्यांचे स्फोट झालेले बघितले आहे, चार्जिंग लावताना गाड्यांचे काहीतरी स्फोट झालेले. तर ते तुमच्या SAMKU EVचं म्हणजे काय, याच्यापेक्षा वेगळं वैशिष्ट्य काय आणि काय सांगाल त्याच्याबद्दल त्यांना?
नाही, आता गाड्या स्फोट होण्याचं कारण हा एक वेगळा आहे किंवा बॅटरीज फुटणे, जळणे हा एक इश्यूज आहे. कारण का काही दोन मागील वर्षामध्ये अ, ज्या बॅटरीज होत्या तो त्या कोणत्याही स्टँडर्ड्सनुसार अ, बनवलेल्या नव्हत्या. काही लोकल मॅन्युफॅक्चरिंगनी बनवलेल्या होत्या. पण आता स्टँडर्ड मॅन्युफॅक्चरिंग काही अ, नवीन गव्हर्नमेंटनी जे काही रूल्स काढलेले आहेत त्याच्यामध्ये त्या सगळ्या बॅटरीज बनवल्या जातात आहेत, त्या कंप्लायन्समध्ये बनवल्या जातात जातात आहेत. त्यामुळे कोणताही इश्यूज बॅटरीजमध्ये आता तरी अ, येणार नाहीये. आणि ह्याच बॅटरीजसाठी सपोर्टेड चार्जर म्हणून आम्ही आता जो डेव्हलप केलेला आहे तो ह्या सगळ्या नवीन कंप्लायन्सनुसार हा चार्जर डेव्हलप केलेला आहे. गव्हर्नमेंट्समध्ये वन थर्टी एट पॉलिसीज आहे, वन फिफ्टी सिक्स पॉलिसीज आहेत. या पॉलिसीजमध्ये सगळे चार्जर्स आणि बॅटरीज रेडी केलेले आहेत.
कोल्हापूर शहरामध्ये पहिल्यांदाच चार्जिंग पॉईंट तुमचा SAMKU E V फास्ट चार्जिंगचं ते सेंटर होते, काय सांगाल तुम्ही?
So me as a channel partner, distributor, dealership ह्या फील्डमध्ये असताना माझा असा एक अनुभव आला की मी दोन हजार बावीस पासून ह्या फील्डमध्ये आहे आणि कस्टमर ॲक्वायर करतोय आम्ही. तर अ, मोठमोठ्या कंपन्यांच्या बरोबर काम केलेलं आहे, दिल्लीपासून ते बँगलोर वगैरेपर्यंत. पण एक खासियत अशी सांगायची आहे की SAMKU EV मध्ये एक अ, जो पाठिंबा असतो, ज्याला म्हणतो ना अम्युनिशन भरके दिया जाके लढाई करके आ जाओ, तर ॲज अ डीलर म्हणून किंवा ॲज अ डिस्ट्रीब्युटर म्हणून आमच्यासाठी एक पाहिजे असतं की आमच्या ग्राहकांना जेव्हा आम्ही एखादी सर्व्हिस देतो तर तो कस्टमर सॅटिस्फाईड असला पाहिजे, एक डिलाइटफुल त्याला एक्सपिरियन्स आला पाहिजे. तर SAMKU EVची ही खासियत आहे की पूर्ण त्यांनी देताना सोल्युशन फर्स्ट टाइम राईट ज्याला आपण म्हणतो ॲक्विजिशन, तिथे जास्त भर दिलेला आहे. मग तो एंड युजर असू देत, जो की कन्झ्युमर येतो चार्ज करायला गाडी, किंवा जे इन्व्हेस्टर्स आहेत जे आपल्या प्रॉपर्टीमध्ये त्या प्रॉपर्टीला थोडंसं त्यांचं रेव्हेन्यू ग्रोथसाठी तिथे इन्व्हेस्टमेंट करतात, किंवा आम्ही ॲज अ इंटरनल डीलर्स, ह्या तिन्ही पोर्टफोलिओचं त्यांनी खूप छान काळजी घेतलेली आहे. त्यामुळे मला त्यांच्याबरोबर काम करायला खूप आवडतं. आणि कोल्हापूरकरांना एक सांगेन की हा भारतातला टू व्हीलरचा थ्री इन वन म्हणण्यापेक्षा चार वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या ज्या आहेत त्या फास्ट चार्जिंग तुम्हाला एकाच ठिकाणी मिळेल. आणि पहिलं इन्स्टॉलेशन आपण हे कसबा बावडामध्ये केलेलं आहे.
काय सांगाल, पहिलं मोटरसायकलच्या सध्या अ, कोणते चार्जर, म्हणजे मोटरसायकल असू शकते का फोर व्हीलर पण चार्जिंग पॉईंट इथं आहे आपल्याकडे?
इथे तुम्हाला फोर व्हीलर फास्ट चार्जर मिळेल, टू व्हीलर फास्ट चार्जर मिळेल आणि थ्री व्हीलर पण आहे, पण आता सध्या तेवढं कोल्हापूरमध्ये दिसत नाहीयेत जास्त गाड्या. पण टू व्हीलरमध्ये ओला, एथर, विडा हे सगळ्या रेंज आहे तिथे. काही मॉडेल्स असे आहेत ज्यांना त्यांच्या कंपनीनेच इनपुट रिसिव्हिंगला फास्ट चार्जिंग ऑप्शन दिलेलं नाहीये, तर आपण त्याचीही काळजी घेतलेली आहे. त्यामुळे जे रेग्युलर चार्जर्स आहेत आपण त्याचंही प्रोव्हिजन दिलेलं आहे. So anybody can just come, plug, charge their vehicle. त्यांना कोणतेही वेगवेगळे ॲप डाउनलोड करायची गरज नाहीये, कारण इथे असं आहे की तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करा, किती डिनॉमिनेटर, किती चार्ज करायचे करा आणि निघून जा.
किती त्यांना रक्कम किती किती टायमिंग, समजा पंधरा मिनिटं तुम्ही चार्जिंग लावलं तर याच्यात मिनिमम किती बॅलन्स त्यांना?
सो मिनिमम ते ट्वेंटी फाय रुपीज पासून पुढे किती चार्ज करू शकतात, twenty five rupees, fifty rupees वगैरे. सो आपण युनिट रेट जसं बावीस रुपये ठेवलेला आहे, सो मिनिमम ट्वेंटी टू रुपीज पासून ते सुरू करू शकतात.
त्याच्या घरी आता काही अ, वाहनधारकांच्या घरी पण चार्जर आहेत, मग त्याच्यापेक्षा ह्याच्यात काय बदल जास्त असू शकतो असं वाटतं मला?
सो तुम्ही जर बघितलं तर रेटिंगमध्ये इथे फरक पडतो. एक म्हणजे आता सपोज एखादी व्यक्ती सेल्स व्यवसायामध्ये आहे किंवा एखादी व्यक्ती अशा प्रोफेशनमध्ये आहे की ते घरातून एकदा निघाले सकाळी नऊला की डायरेक्ट रात्री नऊलाच घरी पोचायचंय, तर अशा वेळेला त्या व्यक्तीच्यासाठी त्याचा परफॉर्मन्स आणि वेळ हे बॅलन्स करायचं झालं आणि तो जर ईव्ही गाडी वापरतोय तर तो चार तासात गेला तर त्याला आजचं प्रोजेक्शन नाही की तो आज तीस किलोमीटर फिरणार आहे का शंभर किलोमीटर फिरणं होणार आहे. त्याच्या प्रोफेशनमध्ये आजच्या तारखेला लोक जे थोडंसं बॅकफूटवरती जातात की ईव्ही घेऊ की नको, अरे घरातून चार्ज करून निघालं, मध्येच संपलं की मग परत कुठेतरी अजून चार तास मला थांबायला लागणार. सो जसं एथर कंपनीने काय केलंय, फक्त त्यांचाच एक चार्जर फास्ट आहे किंवा ओलाने त्यांचं त्यांचे प्रोव्हिजन्स केलेले आहे. आपण म्हणजे महेशजींनी काय केलंय, जे फाउंडर आहेत ईव्ही सॅमको ईव्हीचे, की त्यांनी हे सगळे अभ्यास करून ते कॉन्फिगरेशन्स ऑल इन वन ज्याला आपण म्हणतो असा सेटअप तयार केलेला आहे, जेणेकरून लोकांना हे विचार करायची गरज नाही की मी गेलो तर माझ्या गाडीचं चार्जिंग इथे होईल का. सो आपण हे पुढे जाऊन जेव्हा प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय किंवा ऑडियन्सपर्यंत पोहोचवतोय तर कुठल्या गाडीचे मॉडेल फास्ट चार्जिंगमध्ये अवेलेबल आहेत ते त्यांना इंस्टाग्रामवरती पण कळून जाईल.
एकंदरीत बाकी अ, अनेक शहरामध्ये किंवा अनेक भागामध्ये वेगवेगळ्या अ, नावाचे असे ईव्ही चार्जर वगैरे असतात, पण samku EVचं म्हणजे खास वैशिष्ट्य असं काय सांगाल तुम्ही?
मी जसं म्हटलं की म्हणजे हा खूप आवडता प्रश्न आहे, कारण म्हणतो ना की एक बार मुंह जलने के बाद छाछ भी फूक फूक के पीते हैं. सो मी ब्रँडची नावं घेणं चुकीचं दिसेल इथे, पण मी तीस तीस किलो वॅट आणि साठ साठ किलो वॅटचे चार्जर लावलेत, खिशातून माझ्या क्लायंट्सना रिफंड दिलेत आणि कंपन्यांच्या बरोबर भांडलेली आहे किंवा तुमचं मशीन चालत नाही आणि त्यांचा जो एस एल ए जे आपण म्हणतो सर्व्हिस लेव्हल, त्यांचं जे टाइम बॉन्ड आहे, तर एक महिना दोन महिने नाही सहा महिने माझ्या क्लायंटची इन्व्हेस्टमेंट पडून होती. सहा महिने चार्जर नीट चालला, त्याच्यानंतर सहा महिने चार वेगवेगळे टेक्निशियन्स येऊन व्हिजिट करून गेले, पण त्यांना तो सोल्युशन काढता आलं नाही. शेवटी मला त्यांनी पर्याय दिला की आता तुम्ही मशीन रिप्लेस करा. सो तो कॉन्फिडन्स माझ्या कस्टमरचा माझ्यामधून मी जाऊ दिला नाही. मी त्यांना रिफंड देऊन त्यांचा तो मॅटर तिथे क्लोज केला आणि तिथे सॅमकूचे चार्जर्सना इंट्रोड्यूस केलं. त्याच्यासाठी पण मी त्यांच्या मेन मॅन्युफॅक्चरिंग युनिटला गेले, अभ्यास केला, अनुभवला. त्याच्यानंतर मी माझ्या क्लायंटला तो अनुभव शेअर करावा म्हणून मी त्यांनाही फॅसिलिटीमध्ये घेऊन गेले आणि मग ते एक्झिक्यूट केलं आम्ही. सो ती एक खासियत आहे की somebody is there behind you, की बाबा तुम आगे बढ़ के सिर्फ बेचने का काम करो, बाकी सब हम संभाल लेंगे. सो त्याच्यामुळे मला त्यांच्याबरोबर काम करायला आवडतं.